छत्रपती संभाजीनगर शहरातील जय भवानी नगरमध्ये दोन भावांना मारहाण करत परिसरामध्ये धिंगाणा घालणाऱ्यांपैकी चार आरोपींना मुकुंदवाडी पोलिसांनी अटक केली आहे. सोमवारी रात्री ही घटना घडली आहे.
आनंद उर्फ बॉबी खिल्लारे, मनोज पडूळ, सागर दिवेकर आणि सौरभ आघाव असे अटक करण्यात आलेल्या चार आरोपींची नावे आहेत. सोमवारी रात्री जय भवानी नगर येथे दोन भावांना मारहाण करत परिसरात तलवारीने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी तावरे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींचा शोध सुरू केला. काल या प्रकरणातील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांना पुढील कारवाईसाठी कोर्टात हजर करण्यात आले होते. ही कारवाई मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजी तावरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक वाटोरे, अंमलदार पवार, बाबासाहेब कांबळे, अनिल थोरे, गणेश वाघ, गणेश वैराळकर, संदीप वैद, निलेश पाटेकर यांनी पार पाडली.